ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. जय माता दी. नमस्कार. Dhanashri's recipe and व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण धनत्रयोदशी या दिवशी आपण यमाचा दिवा लावतो आणि तो कसा लावावा, त्याचबरोबर यमाचा दिवा लावण्यामागे काय पौराणिक कथा आहे याविषयी अगदी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आपण यमाचा दिवा धनत्रयोदशीपासून लावत असतो, पण तो दिवा का लावला जातो तर त्यामागचं कारण आपल्याला माहिती असेल तर त्याचं महत्त्व देखील आपल्या लक्षात येतं. म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्या अगोदर जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेलं तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. बेलवर क्लिक करताना ऑलसाठी क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि या अगोदर आपण जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तर त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तर ते देखील नक्कीच पहा, त्याचं देखील तुम्हाला मदत होऊ शकते. तर आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, यमाचा दिवा हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी लावत असतो, तर तो दिवा कसा लावावा याविषयी बोलूया. तर बघा, यमाचा दिवा लावताना तो आपण संध्याकाळी लावायचा आहे, प्रदोष काळात लावायचा आहे. ज्या वेळेला आपण धनत्रयोदशीची पूजा करायला सुरुवात करतो त्या अगोदर आपण सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहे, मुख्य दरवाजाजवळ देखील आणि पूजेच्या ठिकाणी देखील दिवे प्रज्वलित करायचे आहे. तर त्याच वेळेला आपण यमाचा दिवा लावायचा आहे. तर तो कसा लावावा, तर बऱ्याच ठिकाणी बघा यमाचा दिवा लावतात, म्हणजेच तो दिवा दक्षिण दिशेला लावायचा असतो, म्हणजे त्याची वात ही दक्षिण दिशेला असेल. जो आपण दिवा लावतो तर त्याचं मुख म्हणजे जी ज्योत असते तर तिची दिशा दक्षिणेला असावी आणि आपण तो दिवा ठेवताना देखील दक्षिण दिशेला तोंड करूनच ठेवायचा आहे आणि तेव्हाच आपण पूजा करायची आहे. तर तो दिवा बऱ्याच ठिकाणी हा कणकेचा लावला जातो, म्हणजे चपातीसाठी किंवा पोळ्यांसाठी आपण जी कणिक मळत असतो तर त्या कणकेपासून दिवा बनवला जातो. तर तो दिवा बनवताना अगदी मोठा बनवायचा असतो की जेणेकरून तो जास्त वेळ चालेल आणि तो दिवा लावताना त्यात तिळाचं तेल किंवा मोहरीच्या तेलानेच तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. जास्तीत जास्त प्रयत्न करा की तिळाच्या तेलाचंच तुम्ही तो दिवा लावता येईल असा नक्कीच प्रयत्न करा. तर तिळाच्या तेलाचा तो दिवा लावायचा असतो, कणकेपासून तो दिवा बनवला जातो आणि तो दिवा बनवताना त्याला चार दिशांना एक चोचीप्रमाणे असं वात आपल्याला ठेवता येईल या पद्धतीने दिवा बनवायचा आहे आणि चार दिशांना चार वाती लावता येतील अशा पद्धतीने बनवायचा आहे. लक्षात घ्या, दोन वाती मोठ्या बनवून त्या चार दिशांना होईल असा लावायचा नाही, तर चार वेगळ्या वाती घ्यायच्या आणि तर त्या चार दिशांना चार वाती येतील या पद्धतीने दिवा लावायचा आहे. आणि त्या चार वाती घेताना दोन वात घेऊन त्याची एक वात तयार करायची. लक्षात घ्या, दोन वाती घ्यायच्या आणि दोन वातींपासून आपल्याला एक वात तयार करायची आहे. अशा आपल्याला चार वाती बनवायच्या असतात, म्हणजे आठ वाती घेऊन त्याच्या चार वाती तयार करायच्या आणि मग तो दिवा लावायचा आहे. तर जर तुम्ही कापसापासून वात बनवणार असतील तर ती वात थोडी कुंकवाने लाल करून घ्यायची आहे आणि मग नंतर ती दिव्यात ठेवून तर त्यात ते तिळाचं तेल टाकायचं आणि नंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. लक्षात घ्या, हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे किंवा तुम्ही दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. हा दिवा घरात ठेवायचा नाही, घराच्या बाहेरच ठेवायचा आहे आणि दक्षिण दक्षिण दिशेला ठेवण्याचा प्रयत्न करा. तर त्या दिव्याची हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, त्या दिव्याची पूजा करायची, धूप दीप ओवाळायचं आहे आणि दिव्याला देखील गूळ किंवा साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि तो यमदेवतेंना आपण अर्पण करत आहोत अशी यमदेवतेंना नमस्कार करायचा आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे आणि आपल्या घरात सुख शांती संपत्ती समृद्धी राहावी आणि त्यासाठी आपण हा दिवा यमदेवतेला अर्पण करत आहोत असा यमदेवतेला नमस्कार करायचा आहे आणि अपमृत्यूपासून आपलं रक्षण व्हावं हे देखील सांगायचं आहे. अगदी मनोभावे हा दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि तो रात्रभर चालू राहील याकडे लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर तो दिवा आपल्याला दुसऱ्या दिवशी पाण्यात विसर्जन करायचा आहे आणि लक्षात घ्या, ज्यावेळेला आपण दिवा लावत असतो, जर कणकेचा असेल तरीही त्याखाली तुम्ही म्हणजे एका लहानशा भांड्यामध्ये तांदूळ घ्यायचे आणि त्यावर तो दिवा ठेवायचा आहे, कणकेचा असेल तरीही, आणि नंतर तो दिवा आपण दक्षिण दिशेला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी कणकेचा दिवा पाण्यात विसर्जन करा आणि जे तांदूळ असतील तर ते पक्ष्यांना घाला, म्हणजे पक्ष्यांना खाऊ घालता आले तर अतिउत्तम, नाहीतर ते देखील तुम्ही पाण्यात विसर्जन करू शकतात. अशा पद्धतीने धनत्रयोदशीच्या दिवशी यमाचा दिवा नक्कीच लावायचा आहे आणि त्यानंतर देखील जेवढे दिवस आपण दिवाळीचे चार पाच दिवस आहेत तर चार ते पाचही दिवस यमदेवतेसाठी दिवा लावायचा आहे. तर तो तुम्ही पंतीमध्ये अर्पण केला तरीही चालू शकतं. अशा पद्धतीने कणकेचा दिवा लावला जातो आणि काही ठिकाणी जर कणकेचा दिवा लावणार नसतील तर मातीचा मोठा दिवा घ्यायचा आहे आणि त्यात फक्त दोन वाती मिळून एक वात तयार करायची आणि फक्त एक वात असलेला दिवा आपण दक्षिण दिशेला अर्पण केला तरीही चालू शकतं. तर तेव्हा देखील तिळाचं तेल घ्यायचं आहे, त्या दिव्याची हळदी कुंकू अक्षता व्हायची आहे, पुष्प अर्पण करायचं, नैवेद्य दाखवायचा आणि तो मातीचा पंती वगैरे असेल मोठा दिवा तर तो देखील आपल्याला तांदळाच्या ढिगावर ठेवायचा आहे. म्हणजे एखाद्या भांड्यात तांदूळ घ्यायचे आणि त्यात तो मातीचा दिवा ठेवायचा आणि त्याची ज्योत दक्षिण दिशेला राहील या पद्धतीने यमदेवतेला तो दिवा अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने लावलं तरीही चालू शकतं. तर अशा पद्धतीने धनत्रयोदशीच्या दिवशी दिवा लावायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं आहे. पण लक्षात घ्या, भाऊबीजपर्यंत आपल्याला हा दिवा हा दिवा म्हणजे हा दिवा आपल्याला तर विसर्जन करायचा आहे, पण दुसरा दिवा रोज आपल्याला यमदेवतेसाठी दक्षिणेला दीप प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने यमाचा दिवा लावला जातो. याविषयीचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही नक्कीच पहा.
तर अशा पद्धतीने दिवा लावायचा आहे. आणि आता हा दिवा का लावायचा आहे यामागची पौराणिक कथा काय आहे त्याविषयी आपण माहिती घेऊया. तर यमदेवतेसाठी आपण दिवा अर्पण करतो तर त्याची कथा आपण पाहूया. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी देवतेची पूजा करत असतो, लक्ष्मी कुबेर देवतेची पूजा करत असतो, त्याचबरोबर यमदीपदान देखील करत असतो. तर यावर्षी मंगळवारी दोन नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी धनत्रयोदशी आहे, म्हणजेच आजच आहे धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीच्या दिवशी कुठल्या वस्तू आणाव्या तर याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही नक्कीच पहा. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपण जे दीपदान करत असतो तर ते दीपदान करण्यामागे काय कथा आहे हे आपण पाहूया. तर एकदा यमराजाने आपल्या दूतांना विचारलं, तुम्ही प्राण्यांचे प्राण हरण करतात त्यावेळी तुम्हाला त्यांची दया येत नाही का? त्यावर यमदूत म्हणाले, एकदाच असं झालं होतं. यमराजाने सांगायला सुरुवात केली. एकदा हंस नावाचा राजा शिकार करताना जंगलात भरकटला. भटकत भटकत राजा दुसऱ्या राज्याच्या सीमेत निघून गेला. तेथील हेमराज नावाच्या राजाने हंस राजाचा सत्कार केला. त्या दिवशीच हेमराजाला एक पुत्र झाला. षष्ठी पूजनाच्या दिवशी सटवाईने येऊन त्याचं भविष्य सांगितलं की राजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार, हा मुलगा लग्नानंतर चौथ्या दिवशी मरेल. ते ऐकून राजाने मुलाला एका गुहेत लपवून ठेवलं. पण विधिलिखित हे अटळ असतं आणि त्यामुळे असं काही संयोग आला की हंस राजाच्या मुलीचं त्या सोळा वर्षाच्या मुलाशी लग्न झालं आणि त्याचे प्राण घेण्यासाठी आम्ही तिथे गेलो असं यमराज म्हणाले. आणि लग्नाच्या चौथ्या दिवशी सर्पदंशाने त्या मुलाचा मृत्यू झाला होता. तर त्यावेळी तिथे झालेला विलाप ऐकून आम्ही व्यथित झालो. लग्नासारख्या अतिशय आनंदाच्या प्रसंगी हा अनर्थ कोसळलेला पाहून आम्हाला देखील खूप वाईट वाटलं. हे ऐकल्यावर दूताने विचारलं की असा प्रसंग कोणावरही येऊ नये असं आपण काही कराल का, तर फार बरं होईल. यावर यमदेव म्हणाले, धनत्रयोदशीपासून पाच दिवस जो दीपदान करील त्याला तुमच्या इच्छेप्रमाणे अपमृत्यू येणार नाही. आणि म्हणून धनत्रयोदशीपासून पाच दिवसांपर्यंत यमदीपदान केलं जातं. तर धनत्रयोदशीबद्दल अजून एक दंतकथा आहे, ती म्हणजेच समुद्रमंथन जेव्हा असुरांबरोबर इंद्रदेवांनी महर्षी दुर्वास यांच्या शापनिवारणास समुद्रमंथन केलं तेव्हा त्यातून देवी लक्ष्मी प्रकट झाली आणि तसेच समुद्रमंथनातून धन्वंतरी अमृतकुंभ घेऊन बाहेर आले आणि म्हणून धन्वंतरीचीही या दिवशी पूजा केली जात असते. तर या दिवसात धन्वंतरी जयंती असं देखील म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने प्रत्यक्ष यमदेवतांनी सांगितलेलं की धनत्रयोदशीपासून पाच दिवसांपर्यंत जे दीपदान करतील तर त्यांच्या घरी अपमृत्यू कधीही होणार नाही, त्याचबरोबर अपघात होणार नाही. तर अशा पद्धतीने म्हणून धनत्रयोदशीपासून तर भाऊबीजपर्यंत पूर्ण पाच दिवस यमदेवतेंसाठी दीपदान करायचं आहे. तर धनत्रयोदशीला आपण कणकेचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर पाच दिवस तुम्ही म्हणजे राहिलेले दिवस तर कुठलाही दिवा अर्पण केला तरीही चालू शकतं, पण यमदेवतेंसाठी दक्षिण दिशेला तोंड करून दीप अर्पण करायचा आहे. तर त्या दिव्याची ज्योत आहे तर ती दक्षिणेला राहील, या पद्धतीने दीपदान करायचं आहे. आणि हा दिवा घरात ठेवायचा नाही, तो घराच्या बाहेर ठेवायचा आहे. तर ते तुम्ही मुख्य दरवाजा जर दक्षिण दिशेला असेल त्या ठिकाणीही ठेवू शकतात किंवा दक्षिण दिशेला तुम्ही कुठेही बाहेर ठेवू शकतात, पण त्या दिव्याची ज्योत ही दक्षिणेला राहील. हा नक्कीच प्रयत्न करायचा आहे आणि त्याचंच ते महत्त्व आहे. तर जर तुम्ही दीपदान करत नसतील तर नक्कीच करा. यमाचा दिवा कसा लावावा याविषयीचा अगदी सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्कीच पहा. तर अशी ही माहिती होती. जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त. जय महालक्ष्मी मात की जय.